न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur तालुक्यातील आर बी एन बी कॉलेजमध्ये काही दिवसांपासून प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे, परंतु विद्यालयात विविध ठिकाणी प्रवेश घेण्याकरिता दाखले मागण्यासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना कॉलेज प्रशासनाकडून विविध उडवाउडवीचे उत्तरे देण्यात येत आहेत, अशी तक्रार अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्त्यांनी केली आहे. आर बी एन बी कॉलेजमध्ये विद्यालय सोडल्याचा दाखला काढण्यासाठी विद्यार्थी महाविद्यालयात जातात, परंतु विद्यालय प्रशासन विद्यार्थ्यांकडे कानाडोळा करतात, त्यांना उडवाउडवीचे उत्तरे देत आहेत. पालकवर्ग आठ दहा दिवसांपासून महाविद्यालय प्रशासनाला त्यांची समस्या सांगण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु विद्यालय प्रशासन त्यांना टाळण्याचा प्रयत्न वारंवार करीत आहेत. एका विद्यार्थिनीसोबत अशीच एक घटना घडली असून विद्यार्थिनीचे पालक आठ दहा दिवसांपासून महाविद्यालय प्रशासनाला दाखला मिळण्यासाठी प्रयत्न करत आहेत, परंतु विद्यालय प्रशासन वारंवार त्यांच्याकडे दुर्लक्ष करून त्यांना उद्धटपणे उत्तर देत आहेत. एका प्राध्यापकाने तर विद्यार्थिनीला तू शिक्षण मंत्र्याचे पत्र आणून दे तेव्हा दाखला मिळेल असे वक्तव्य केले होते. सदर घटना पालकांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांना कळविली. कार्यकर्त्यांनी त्यांची बाजू ऐकून घेतली. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे जिल्हा संयोजक प्रथमेश जोशी आणि तालुका संयोजक वैष्णव भारोडकर आदी कार्यकर्ते आणि पालकांसमवेत महाविद्यालयाच्या प्राचार्यांना संबंधित तक्रारीबद्दल जाब विचारला आणि या महाविद्यालयात होत असलेल्या भोंगळ कारभारामुळे विद्यार्थ्यांना पालकांना त्रास होत आहे, तरी कॉलेज प्रशासनाने लवकरात लवकर विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवावे अशी मागणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने केली आहे.
आज या shrirampur तालुक्यामध्ये या रयत शिक्षण संस्थेच्या बोरावके महाविद्यालयाचं फार नावाजलेलं नाव आहे आणि या महाविद्यालय प्रशासनाचा अतिशय भोंगळ कारभार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. आज या ठिकाणी आपण बघू शकतो की त्या ठिकाणी ऍडमिशनची प्रक्रिया आता सुरू आहे आणि जे प्राध्यापक वर्ग आहे, जे प्राचार्य आहे, मॅनेजमेंट काउन्सिल आहे, त्या ठिकाणी ते विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची लाच दाखवत आहे की या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना भुरळ घालत आहे की तुम्ही आमच्याकडे ऍडमिशन घ्या. पण त्या ठिकाणी असे वास्तविकता अशी आहे की ज्या विद्यार्थ्यांच्या काही अडचणीनिमित्त त्यांना दुसरीकडे ऍडमिशन घ्यायचं आहे, दाखला हवा आहे किंवा काही डॉक्युमेंटेशनचं काम आहे किंवा दुसरं कुठली त्यांची समस्या आहे, मागणी आहे, तर त्या ठिकाणी हा प्राध्यापक वर्ग, मॅनेजमेंट काउन्सिल त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना उत्तर देखील देत नाहीये. अनेक घटना अशा आहे, या ठिकाणी चाळीस ते पन्नास विद्यार्थी आज या ठिकाणी आलेले होते, त्यांच्या वेगवेगळ्या समस्या त्या ठिकाणी होत्या, पण त्या ठिकाणी एकही प्राध्यापक त्यांना उत्तर द्यायला तयार नाहीये. या ठिकाणी एका मुलीचं ऍडमिशन त्या ठिकाणी काढायचं होतं, तर त्याची आई गेल्या आठ दिवसापासून अनेकदा पाच सात वेळेस त्या ठिकाणी येऊन गेली. तीन तीस तास त्या ठिकाणी त्या महिला त्या ठिकाणी त्या महिला त्या विद्यार्थिनी ते थांबताय, पण एक मॅनेजमेंट काउन्सिल, हे महाविद्यालय प्रशासन त्या ठिकाणी त्यांच्याकडे बघत देखील नाही, उत्तर देखील देत नाहीये.
या ठिकाणी त्या विद्यार्थिनीचा भाऊ त्या सरांकडे त्या ठिकाणी अर्ज घेऊन गेला, तर त्या एका सरांनी त्यांना सांगितलं की जा तुम्ही शिक्षण मंत्र्यांचं पत्र घेऊन या आणि मग आम्ही तुमचं काम करू. म्हणजे अशा ठिकाणची उडवाउडवीची उत्तरं त्या ठिकाणी महाविद्यालय प्रशासन त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी देत आहे. तर या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून या ठिकाणी आज आम्ही प्राचार्यांना भेटून ही समस्या त्या ठिकाणी सांगितली व त्या ठिकाणी प्राचार्यांनी या आम्हाला या समस्यांचं निराकरण करण्याचं आश्वासन आज या ठिकाणी दिलेलं आहे. भाऊ जय श्रीराम.
मुल माझी मुलगी ना इथं अकरावीला ॲडमिशन घेतलं, बारावीला आम्हाला काढायचं होतं, तर ते सर लोक देत नाही. आठ दिवसापासून आठ दिवसापासून दररोज चक्कर घालतोय आम्ही. घरी आमचा आजारी पेशंट आहे, त्यांना एकटं सोडून इथं येतोय तिचं ॲडमिशन काढण्याकरता, पण ते अं, काही कारणं सांगताय, म्हणजे द्यायला तयार नाही आहे. विनंती आहे सरांना की अं, मुलीचा का द्यावा दाखला, मग नाही का मग मला पुढची प्रोसिजर करायला.
नमस्कार, वैष्णव वारोडकर, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद तालुका संयोजक, shrirampur शहर. अ, जवळपास पंधरा एक दिवसापासून आर बी एम बी कॉलेजमध्ये जे काही प्रशासन आहे ते म्हणजे बरेचसे पालक इथे येत आहे ॲडमिशन रिगार्डिंग, पण स्टार्टिंगला ॲडमिशन जास्तीत जास्त होत आहे, परंतु जेव्हा दाखले द्यायची वेळ येते तेव्हा प्रशासन कुठेतरी त्यांना अ, गुंतवून ठेव अ, गुंतवून ठेवून जवळपास एक एक दोन दोन तीन तीन दिवस पालक इथे येऊन सुद्धा त्यांना विन विनंती करून सुद्धा त्यांना दाखले त्यांना विलंब लावतोय. म्हणजे त्यांना काही ना काही कारण देऊन त्यांच्याकडे कानाडोळा करून इत्यादी प्रशासन त्यांच्यासोबत असं वा वागत आहे. अ, तर अशीच एक विनंती त्यांना सगळे पालक करत आहे, परंतु या या पलीकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे. याच म्हणून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदनं आज प्राचार्यांसमवेत सगळ्यांना जाब विचारला व लवकरात लवकर त्यांच्या सर्वांचे विद्यार्थ्यांची दाखले त्यांना अ, मिळवून द्यावे अशी विनंती केली. धन्यवाद.
यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी प्राचार्यांना भेटून संबंधित विषय सांगितला. यावेळी प्राचार्यांनी मला या तक्रारीबद्दल अजिबात माहिती नव्हती, मी तात्काळ संबंधित प्राध्यापकांशी बोलून समस्या सोडवील असे आश्वासन यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांना दिले. न्यूज सुपर वनसाठी अजिंक्य पटेकर, shrirampur.